नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सगळ्यात आधी सगळ्यांना खूप मनापासून धन्यवाद. सगळ्या ताई खूप मनापासून कमेंट करतात, ताई अण्णांना इतक्या छान शुभेच्छा दिल्या, तर खूप thank you. आणि इथं बघा तुम्हाला आंबे दिसत असेल तर हे आंबे खूप वेगळे दिसतात ना, आणि किती मोठे टपोरे छान सुंदर आहेत ना. तर हे आंबे आहेत ना माझ्या मामाच्या गावातून मी येताना आणलेले. मामांनी आम्ही यायच्या अगोदरच बरेच असे आंबे आणले होते ना. तर ह्या आंब्याचं नाव नीलम आंबा आहे. तर आले आले व्यवस्थित काढून ठेवलं होतं, जेणेकरून काय होतंय अक्कलकोट ते सोलापूर प्रवास, सोलापूर ते परत आलेगाव प्रवास, त्यामुळे आंबे खराब होतील म्हणून ना सगळ्यात आधी व्यवस्थित ठेवणं हेच काम केले. तर साय वगैरे साठली होती ना, तर मिक्सरवरतीच मी आपलं लो तूप करत असते, लोणी काढत असते आणि खरंच भरपूर असं लोणी आपलं निघतंय. तर पूर्वी ना मी रवीनच करायची आणि रवीनं पण लोणी करायचं बरेच टेक्निक आहेत. म्हटलं आता मिक्सरची सवय लागली, काळानुसार आपल्याला पण बदलायला पाहिजे ना, तर लगेच होऊन जातंय. तर आजच्या एवढ्याला एक कमेंट होती, तर चला म्हटलं माहिती द्यावी, काहींना माहिती असते नसते ना. तुळजापूरला गेल्यानंतर काही जण थेट अंबाबाईचं दर्शन घ्यायला जातात, पण कल्लोळ म्हणून असं एक ठिकाण आहे, तुम्ही गोमुखाला जाऊन सुद्धा हातपाय धुवू शकता, कल्लोळात गेल्या जाऊन आंघोळ पण करू शकता. पण बऱ्याच बायकांचा असा प्रॉब्लेम असतो की तिथं साडे कोठे बदलायची. तर आंघोळ करणं खरंच खूप महत्त्वाचं आहे तिथं, कारण जे पाणी तिथून येतं ना, तर असं बोललं जातं, तर ते पाणी काशीवरून आलं जातं, म्हणजे काशी तीर्थ आहे असं बोलले जातं. जसं की मी सांगितलंय बघा व्हिडिओमध्ये, चट्टा नायटा वगैरे जे काय असेल, खांजण वगैरे जे प्रकार असतं ना, ते सगळं प्रकार कमी होतं. आणि तिथंच ना छोटे छोटे असे कमानीचे ना एक पाच सात तरी रूम आहेत बघा, आणि त्याला असं पडदे आहेत आणि कोण तिथं येत नाही जात नाही, इतकी सोय आहे तुळजापूरमध्ये. तर हे बघा छान असं ना लो आपलं लोणी काढून घेतले चुलीवरतीच आणि बघू शकता अशा पद्धतीचं आपलं तूप तयार झालेलं आहे. किमान बघा आठ दिवसाचं एक पाव किलोच्या वर तर सहज असं आपलं तूप निघून जाते आणि घरच्या घरी खरंच दुधाचे पैसे फिटून जातात माझ्या मते तरी. आंबे खूप मोठे होते ना, म्हटलं चला तीन आंब्याचं तरी आमरस करूया. आता पावसाळा येऊ लागलाय ना, तर आमरस खायची इतकी इच्छा होत नाही, पण घरचे आंबे आहेत, अगदी प्रेमानं दिलेलं आहे आणि सईपरी असं हे आंबा कापून खातातच. म्हटलं चला शेवटचा का होईना आमरस बनवूया. तर मी आज मिक्सरमध्येच काढणार आहे आमरस. थोडं वेलायची साखर टाकलं आहे आणि त्याच्यामध्ये गूळ टाकलं तर पण खूप टेस्ट लागते. आणि मिक्सरमधून जरा कसं एकजीव होतं ना, असे गाठ्या गाठ्या होत नाही तर. तर मी पूर्वी ना रवीनं गरगटून करायची, पण आता कसं सोय आहे आणि सकाळी वेळ कमी असतो, त्यामुळे मिक्सरमधून असे बघा घट्टमोठं असं आमरस मी तयार केलेलं आहे. आणि आज आमरस म्हणतात की ज्याच्या नशिबात त्या त्याला जातं. जसं की आज इमात्या पण आल्या होत्या घरी, ते का मी शूट केलेलं नाही आहे. तर चला म्हटलं त्यांना पण थोडंसं आमरस द्यावं घरी, त्यांनाही आमरस दिलं मी खाण्यासाठी. आणि खरंच इमात्या खूप म्हणजे असं घरी सांगायला आल्या होत्या की अश्विनी खरंच आमरस त्यांना कसं आपल्या शेळ्यांना काढायचं आहे बाहेर, तर इथं खुंटी बांधायची चालू आहे तयारी. कुठं गवत आहे तिथंच बांधू बरं का. आ कुठं अगं बाई, ह्याला कळ्या किती आल्या हो? हो का परे, तुला गजराला कळ्या? गुलाबाला पण गुलाब भरपूर आले. हो परू, तुला शाळा चालू झाल्या बरं झालं. चला आज आपल्या शेळ्या बांधायच्या आहेत. ते सगळ्यांना एका जागी बांधलं तरच गप बसतात. परवा गंगूला बाहेर आणले होते, ते एक चारली नाही. मग एकटीला आणले, मला पळवायला लागली, ताकद लय. मग ही बाकीची वरडायला लागले ना, आता हे कसं वरडायला तसं. शेळीला बांधायचंय परे, सोड त्याला. काय मम्मी, शेळ्या शेळ्या बांधताय जरा गवतात शेळ्या. आ मशीन आहे शेळ्या शेळ्या. आ आपल्या म्हशी आहेत त्या. होय होय. अहो मम्मी गवत लय हो, तेवढंच वैरण वाचत्या लागेल की. शेलका माल घालते मालक. मालक मळ्यात ना आले आले लागलेत कामाला, आंघोळीच्या अगोदर करा म्हणलं. अहो बरं गवत आहे वा. आणि ते ह्याच गणेश वेल इतकं ते पसरलं ना आमच्यात, बियाले होती सगळं तीच आहे इकडं, सगळीकडं होय गवतात. होय सगळीकडे गणेश वेल आहे. थांबा मम्मी, जाऊ नका इकडं त्याला आणा. आता खायला त्या, आम्ही आणल्यावर पळते त्या. ये बाई तू इकडं सोडा, हे सोडा, हे सोडा. कुठली बांधे आहे? गंगूला बांधे, ह्याला बांधे बे. इकडं इकडं काय? आ मम्मी आईला विचारा मला ताणवल्या नाही. पहिला इथनं चारून मग हे करा की हो. आळे पायनं आळे पायनं बांधा लागतंय. मम्मी तुम्ही म्हणल्या होती कडवळा काढतच नाही, आता ठेवते तसंच. करा लागले एकदाच शेळ्या आणि सगळं आपलंच आहे ना, त्यामुळं नो टेन्शन. आणि ह्यांना मोकळं का सोडलंय, आई आईला सोडून जात नाहीत म्हणे, त्यांची आई इथं आहे संगू. आणि उन्हाळ्यामध्ये आपण जी वैरण घेतली होती त्यातलं जी कणसं मोडली होती की नाही, त्याचं ही ज्वारी उगवले. तर मी हे काढणारच नाही, कारण की हे ना मोठं होऊन द्यायचं, शेळ्यांना वैरण होऊन जाते इथलं इथं. आणि तांदळाची भाजी बा किती उगवले, पण मी इथलं घेणारच नाही. सगळं तांदळच तांदळ आहे, तांदळाची भाजी पूर्ण हे जे आहे ना आपलं तांदळाची भाजीच. अगं खावा की पिल्यानो, खावा. चलो खाऊ दे ह्यांना, निवांत टम्म होते त्या. अकरा वाजले आणि घरातली सगळी कामं झाली आणि कपडे भरपूर होते ना प्रवासातले, दोन दिवसातले लगातार, त्या आधी सगळे धुवून टाकले. आणि जे काय आपण तुळजापूरला परत अक्कलकोट परत गाणगापूरला जे गेलेले प्रसाद आहे का ते सगळं आता मी एकत्र करायला लागले. तर आम्ही काय करतो, इकडे तिकडे जाऊन आलं का नाही तर असं आम्ही देतो सगळ्याला, शेजारी वगैरे सगळ्यांना, ते आम्हाला देतात. तर हे सगळं असं मिक्स करते. आणि आपल्या पिल्लू ना, तुम्हाला म्हटलं तर ना पिल्लू आपल्याला लंगडा लागले, जाई एक जुये माहित नाही, त्या दोघीपैकीतलं एक लंगडा आहे ना, तर त्याला ह्याने विचारून आले डॉक्टरांना, तर डॉक्टर म्हणाले की त्याला चिकनगुन्या झाले. तर जनावरांना पण चिकनगुन्या येतोय, हे काय मला माहितीच नव्हतं.
तर बघू आता डॉक्टर पण येतील. आणि त्या दिवशी आपली पेरणी पण झाली नाहीये, वापसा बिलकुल नव्हता. आणि आज ट्रॅक्टर येतो बोललोय, तर आज तर येते की नाही हे पण मला माहिती नाही. आलं तर बरंच आहे, पटकन पेरण्या होऊन जातात आपले. तर एवढी पण मी आणलेले, म्हटलं चला रेवडी बताशे तर ह्यात आहेतच ऑलरेडी. तर हे सगळं किमान एक पाच सहा घरं तर मी देत असते प्रसाद. हे असं सगळं मिक्सर. आणि गाणगापूरचा कुंदा आहे ना खूप फेमस आहे, तर हे कुंदा पण देणार. जे लांबचे आहेत त्यांना असं कॅरीबॅगात देणार, म्हणजे परी देऊन येणार आहे. तर असं कॅरीबॅगात भरून घेते हे सगळं प्रसाद. आणि जे जवळ आता हे आत्या वगैरे आहेत त्यांना असं पेपरमध्ये गुंडाळून देणार आहे प्रसाद आणि थोडंफार कुंदा देणार आहे. आणि गाणगापूरमध्ये ना थोडीशी आठवण म्हणून खरेदी म्हणजे करून आले, तर खूप छान खरेदी आहे. तर मी आणि वहिनी दोघींना सेम घेतलेले, फक्त वहिनीने ना छोटंसं उकळ घेतलं नाही, पण मी घेतले. तर हे बघा असं मस्त हे जातं घेतलंय मी गाणगापूरमध्ये. तुम्हाला खाली ठेवून दाखवते. तर हे मस्त खूप दिवस झालं मला जातं घ्यायचं होतं. तर हे बघा असं जातं, असे आपल्या घरात ना मोठी जातं दोन जाते येतं मोठे, जे आपण दररोज भरडतो ती खूप मोठी जातं येतं. पण तर हे जातं मला आवडलं, म्हणलं किचनवर डेकोरेट करायला वगैरे म्हणून मी. आणि दिवाळीमध्ये जेव्हा गवळण्या मी करते ना, गाववडा असतो त्यावेळेस साईडनं पीठ टाकून जी दळणारी मी गवळणी दाखवते त्यावेळेस पण उपयोग येईल म्हणून म्हटलं चला हे असं जातं आणलंय. तर हे जातं ना मला अडीचशे रुपयाला मिळालं, एक रुपया सुद्धा कमी केलं नाही गाणगापूरमध्ये. पण जेव्हा तुळजापूरला गेलं ना हे जातं ना दोनशेला होतं. मी फक्त विचारलं, पण ते म्हणाले की ताई तुम्ही कमी करून घ्या, घेऊ शकताय. इतकं वाईट वाटलं असो. तर गाणगापूरमध्ये मला अगदी महाग असं जातं लागलंय, अडीचशेला हे जातं मी घेतले गाणगापूरमध्ये. तर तुळजापूरमध्ये मला किमान दीडशे पर्यंत जरी जातं आलं असतं, पण असं काही हरकत नाही. मी आणि वहिनीनं जातं सेम घेतलेलं आहे. आणि हे उकळ तर माझ्याकडे ना खलबत्ता आहे, पण मला इथलं इथं ना रेसिपी शूट करताना किंवा मला दररोज चहा करताना ना असं हातात जरी घेतलं लसूण ठेचायला म्हणा किंवा आलं ठेचायला चहा करताना, आणि भाजी जेव्हा इमर्जन्सी आता पालेभाज्या पावसाळा पटकन मला ना ठेचायला येतं, मिक्सरकडे जायची गरज नाही आणि टेस्टी पण लागतं आणि अगदी हलकं फुलकं आहे. तर हे मला ना दीडशे रुपयाला मिळालं, पण हे पण मला महागच मिळालं. पण माझी एक इच्छा होती जातं आणि उकळ घ्यायची, त्यामुळे मी हे घेतलेच घेतले. तर ह्याला मी काय करणार आहे, स्वच्छ धुवून ना ह्याला तेल लावून घेणार आहे. गोडे तेल लावून घेतलं का ह्याला काळपट कलर येतो अगदी व्यवस्थित. तर ही माझी गाणगापूरची खरेदी कशी वाटली हे मला सांगा. आणि पटपट पट ना परीला प्रसाद देऊन यायला मला सांगायचंय, कारण की आता डॉक्टर पण येणार आहेत आणि यांना पण जेवायला वाढत आहे. तर मळ्यात ट्रॅक्टर येणार आहे बोलले ना तुम्हाला. तर असं तुम्ही प्रसाद देता का शेजाऱ्यांना हे मला सांगा कमेंट बॉक्समध्ये नक्की. चला हे पटकन भरून घेते. काय तुम्ही त्याला दुपारचे एक वाजलेत, म्हणलं आता ऊन थोडं थोडं पडायलंय ना तर ह्याला न्यावं. तर हे आगाव आहे तिले परवा हे धर का सोडल्या खावं की नाही.
आण माझ्याकडं. अगं आई, ती दोरी नीट कर ना.
कोण टाइम झाले नाही ऐकत नाही अहो, हाताने हिसका दिले बाजूवरात.
आई बघ ती बघ, आई ती बघ, ती बघ, ती बघ, ती बघ.
अगं चिकनगुनिया झालं ह्याला. अहो काय आणलं डॉक्टर बघा फोन करून.
बाबा ते कसं करायला लागलं?
लाके तुझं काय काम आहे रे?
ए तू थांब.
हो मध्येच चल चल चल, यांना पाणी पाजते आता, पे पाणी पेतील बघा उन्हात ना.
आई का त्याला?
चला दुखतंय की आपल्यासारखाच की ग बाई. मागचे पण पायाला हे झाले हो. हा चल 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 चल, नको उचलून घेऊ. पिल्ली बी खाल्ली ती बरं का. चल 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 चल, दार लावून घेऊया जरा. परत थांब, परे बाहेर पळून जातील तर. ये ना ग, फोन करा परे डॉक्टरला. उन्हाळ्यामध्ये जे आपण कांद्याची पात लावलेली होती ना कांदा करण्यासाठी, ते ह्यांनी मळ्यातनं आणलेले होते आणि पाऊस पण थोडं थोडं पडायला लागलं होतं दुपारचं. म्हणलं कांद्याची पात स्वच्छ अशी धुवून घेतली होती आणि बऱ्याच दिवसांनी मी अशा घरच्या कांद्याच्या पातीचं भाजी करायची आहे आणि मला खूप आवडते. त्यासाठी मटकीची डाळ भिजत घातलेली होती, मिरची, शेंगदाणं आणि लसूण हे सगळं ना एकत्र मिक्सरमध्ये थोडंसं ओबडधोबड काढून घ्यायचं आणि इकडं मस्त आपलं पात मी कोळी कोळी जी आहे ते सगळे मी चिरून घेणार आहे. आणि खरं सांगू का, कांद्याची पात जर खायची असेल तर बाजरीची भाकरी खरंच त्याच्यावर इतकी भारी लागते ना, खूप भारी. एक वेळेस चपाती बरोबर ज्वारीच्या भाकरीबरोबर बिलकुल इतकी खास लागत नाही, पण बाजरीची भाकरी असेल तर खूप खास लागते. जसं आपण मेथीची भाजी, शेपूची भाजी करतो ना, सेम त्याच पद्धतीचं करते. बऱ्याच जणांचे टेक्निक थोडं थोडं वेगळे येतं. कोण ना अगदी नॉर्मल ना थोडंसं रस्सा बनवतात बघा, शेंगदाण्याचा कूट जास्त वापरतात आणि थोडंसं अंगापुरतं रस्सा करतात. तर बरंच कांद्याच्या प्र म्हणजे कांद्याच्या पातेचं भाजी करण्याचा प्रकार आहे. तर मी अगदी सुकी अशी करते. पडलं तर बिलकुल आवडत नाही, कारण की ह्यात भरपूर असं कांद्याचं प्रमाण असल्यामुळं. पण मला ह्यांना अगदी आवडीनं आम्ही दोघं खातो, सई थोडं थोडे खाते. पण भाज्या प्रत्येक मुलांनी खायलाच पाहिजे असा एक माझा अट्टहास असतो. पण कांदा शक्यतो परी स्किप करतेच करते. डॉक्टरांना बोलवलंय, तर आपला घरचाच डॉक्टर आहे इंजेक्शन द्यायला आपल्या जुईला.
अरे एक लंगडच तर दोन्ही बी लंगडा लागलाय.
दोन लागणार.
हा मग दे तेव्हा नव्ह, दुसरी नव्हे, दुसरं पाय बी लंगडा लागलाय.
नाही.
अगं बाई आत कसं जाऊन बसली ती ही आई सकट. काढा बो बाहेर त्यांना.
तुझे मा
किती महिना दिसते रे? अ तीच आहे का बघा आधी, हीच आहे ना
तुझे मा दोन्हीला पण द्यायचं.
का?
दोन्ही ह्याला.
दोन्हीला द्यायचं. दोन्हीला ते म्हणले ते माझ्या.
नको उभारताय की.
एकाला आलं म्हणजे दुसऱ्याला पण होतंय. का, अं, त्या झाल्यावर काय द्यायचं?
आधी कशी द्यायची का उघड द्यायची?
औषध नाही असेल बघ.
तशी नाही.
चला ही शिळी भ्यायला लागली. आगा आगा पिल्लू
त्या गोतडाचं पण हायटेक देतो.
हे आजार आहे, आजार कसं
नाही ते ना.
पुन्हा दे.
आलं.
ते दिलं काय होतंय का त्याला तसं?
पण त्याला काय होत नसतं तर कशाला द्यायचं? ते चांगलं आहे ना.
ते म्हणले कारण का एकाला आलं म्हणलं दुसऱ्याला पण येतंय म्हणला.
पण आल्यावर द्यायचं का आधी कसं द्यायचं? का उगाच?
तुझं सिनियर सांगितलं रे. होत नाही परू, नको बघू जा, दे लवकर. अरे गुरुदत्त
तुम्हाला धरा नाही का?
आई शपथ झालं. कोणते अजून एक आहे का?
दोन आहे, दोन. दोन आहे, दोन.
वा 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 वा. तुला बघितलं की लकी पळून जात तसं व्हायचं हिचं बी. ऐक
इकडे देतो का आता?
अजून एक बाजूला. आता आपल्या गावात आहे ते का चिकनगुनिया पेशंट असले जनावर आहे ते?
लय आहे ते. लय भरपूर आहे ते.
बर
त्या बाजूला.
हा एकाच बाजू नको.
आता दुसऱ्या बाजूला.
अरे गेलं माझ्या अंगावर. जरा
बस की.
वता की अजून जरा, वता वता अजून जरा, घाबरलंय.
त्या डोक्यात पाणी डोकं डोक्यावर जरा गार करा डोकं.
अजून होत वतलं की.
आज आपल्या जुईचं थोडंसं प्राथमिक उपचार झालं, खरंच खूप छान वाटलं. तर कसा वाटला व्हिडिओ हे मात्र सांगायला अजिबात विसरू नका. बाय.